हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तुमच्याकडे सुद्धा आमच्यासारखी गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू असेल, मखर सजवण्याचं काम किंवा घरगुती मखर तयार करण्याचं काम सुरू असेल. गणपती बा बाप्पा कसे खुश होतील, त्यांचं जे राहण्याचं ठिकाण आहे आता पाच दिवस किंवा दहा दिवसाचं, ते कसं सुशोभित करायचं आहे याची आपली सगळ्यांची धडपड सुरू असते. तशी इथं आमच्या घरीसुद्धा दिरांकडे दरवर्षी गणपती असतात आणि आमच्याशी decoration ची धडपड असते. तर इथं भूमी हसत आहे कारण तिला आम्ही सांगतो की तू सुपरवायझर आहे, सुपरवायझिंग कर कामाची, पण ती म्हणते मी फक्त फुलं लावण्याचं काम करेल. तर इथं मिस्टर आणि दीर दोघंही इथं जुंपले आहेत कामाला. तर आधी तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे सुरुवात झाली आहे. तर लाकडाची फ्रेम बनवून घेतली आहे सर्वात आधी. आणि इथं भूमी जे खेळत आहे, ज्या वस्तूंशी ती आहे, येल्लो अशा पिवळ्या रंगाच्या ज्या माळ आहेत ना त्या आहेत, त्या इथं कामी येणार आहेत. वैशू आणि बंटीने मस्जिद बंदरवरून सगळी ही शॉपिंग केली आहे, जे खूप रिझनेबल त्यांना मिळाली आहेत. तर आर्टिफिशियल फ्लावरसुद्धा त्यांनी आणले आहेत आणि ज्या माळा आता मगाशी दाखवल्या त्यासुद्धा त्यांनी आणल्या आहेत. तर बऱ्याचशा गोष्टी ते मस्जिद बंदरवरून घेऊन आले आहेत, कारण होलसेलमध्ये घेतलं तर आपल्याला ह्या वस्तू परवडतात. तर ती जी दाखवत आहे ना की कशा प्रकारे आपल्याला फ्लॉवर्स वगैरे लावायचे आहेत, ती जी पद्धत दाखवत आहे. तर खूप सुंदर असं decoration झालेलं आहे. शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघाल अशी अपेक्षा करते. तर छान छान गोष्टी तिथं मिळाल्या होत्या मस्जिद बंदरवरून आणि decoration त्यामुळे खूप भारी झालं. इथं बघू शकतात ही जी चौरस तयार करण्यात आली होती फ्रेम, लाकडाची जी फ्रेम तयार करण्यात आली होती त्याला ज्या पिवळ्या माळा भूमीच्या हातात होत्या ते इथे लावण्यात येत आहे. तर आधी दोऱ्यांनी मेजरमेंट केलेलं आहे आणि त्यावर मग ह्या ज्या माळा आहेत त्या फिट केल्या आहेत. तर त्याचा जो शेप आहे कसा येईल ते तुम्हाला मी दाखवतेच, पण याला खूप जास्त मेहनत लागत नाही, खूप लवकर होऊन जाते ही आरास. बघू शकता तुम्ही इथं सुंदर असं त्या माळा लावण्यात आलेल्या आहेत. आणि यानंतर याच्या मागे लावण्यात आला होता एक पांढरा अगदी छान सिल्कचा कापड आणि समोरून बघू शकतात त्याला स्पंज लावण्यात आले होते. आणि जिथं जिथं जे क्रॉस जात होत्यात मण्यांची जे माळ, तिथं तिथं घंट्या लावण्यात आल्या होत्या. तर असं सुंदर असं हे तयार झालेलं आहे. आणि नंतर मग आम्ही ज्या लेडीज होत्या त्यांनी हे काम केलं फ्लावर लावण्याचं. तर त्याचंही आम्ही असं केलं की आधी पांढरी जी फुलं आहेत ते दोन्ही बाजूने लावली आणि मधल्या एरियामध्ये गोल्डन फ्लावर्स लावले, जेणेकरून खूप सुंदर दोघी फुलांचं कॉम्बिनेशन येईल आणि बघायलाही खूप सुंदर वाटेल, दिसायलाही सुंदर वाटेल. तर बघू शकतात अशा प्रकारे आम्ही पूर्ण जे स्पंज आहे तिथं ती फुलं आहेत ना ते अटॅच करत आहोत. हे काम भूमी आणि मी केलं आहे आणि बाकी सगळ्यांनी आम्हाला हेल्प केली आहे. फुलं वगैरे काढून देणे, त्यांना एक अशी काठी म्हणजे जोडून दिली जे ज्याने जेणेकरून ते फुलं आतमध्ये घुसतील स्पंजमध्ये. असे छान फुलं आम्ही अटॅच करत आहोत. तीन दिवस आम्हाला म्हणजे ह्याच्यासाठी लागले, पण पूर्ण दिवस नाही, आम्ही संध्याकाळचे एक दोन तास फक्त decoration ला द्यायचो. तर खूप लगेचच आणि खूप पटकन हे decoration झालेलं आहे. ही आयडिया खूप सोपी आणि खूप सुंदर आहे. तर बघा खालपर्यंत हे पांढरी आणि गोल्डन फुलं आम्ही लावून घेत आहोत आणि खालच्या बाजूला जे हिरवी पानं आहेत ना ती इथं लावणार आहोत. आणि मागे जो कपडा लावलेला आहे ना त्याच्याने अजून जास्त म्हणजे लुक आलेला आहे याला, कारण बॅकसाईड दिसायला नको म्हणून. आणि लायटिंगचे जे स्ट्रिप्स येतात त्या आतमधून लावलेल्या आहेत. बघू शकतात त्याचे शेड किती सुंदर वाटत आहे. मागच्या साईडने देखील लायटिंग लावलेली आहे, जेणेकरून थोडासा लाईट डार्क असा शेड या गणपती बाप्पावरती आला पाहिजे. आणि अंधारामध्ये तुम्ही हे decoration बघू शकतात किती किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे decoration तुम्हाला कसं वाटलं आणि हे decoration चा स्पेशल व्हिडिओ आहे. तर असं बघू शकता तुम्ही, पूर्ण फ्रेम बघू शकतात की किती सुंदर बनलेली आहे. आणि इथं बघा त्याचा थोडा फायनल लुक तुम्हाला दाखवत आहे की कशा प्रकारे आम्ही त्याला ठेवलेला आहे. तर ही फ्रेम दोन बॉक्समध्ये ठेवली आहेत, ज्याला आम्ही कपड्याने कवर करून घेतलं होतं, त्याला देखील नंतर फुलं लावलेली होती. आणि असा टेबल मांडण्यात आला आहे ज्याला बेडशीटने कवर केलेला आहे. तर कसा वाटला हा फायनल लुक? यानंतरही आम्ही थोडं decoration केलं होतं. ज्या पां पिवळ्या माळा होत्या त्या टेबलला त्याच्या चारी बाजूने आम्ही कवरअप म्हणजे छान दिसण्यासाठी ते लावलेल्या होत्या. तर असा हा थोडासा फायनल लुक तुम्हाला दाखवलेला आहे आणि त्यापेक्षाही फायनल लुक तुम्ही आता बघू शकता, जेव्हा गणपती बाप्पाच्या येण्याची आम्ही संपूर्ण तयारी करून घेतली आहे. तर बघू शकतात पाकळ्यांनी टेबल चारी बाजूने कसा सजवलेला आहे. हा मखर देखील तयार झाला आहे. सगळा सामान आम्ही आणून ठेवलेला आहे आणि आता बाप्पांना घ्यायला जाणार आहोत, पण ते तुम्ही बघू शकतात पुढच्या भागामध्ये. तर आजचा भाग स्पेशल decoration चा होता. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्की करा बरं. आणि पुढचा भाग पाहायला अजिबात विसरू नका. बाप्पाचे आगमन आणि स्थापना तुमच्यासोबत आम्ही शेअर नक्की करू. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.